नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Kaizen Policebharti PYQ सिरीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज या ठिकाणी आपण महत्त्वाचे म्हणजेच काही ठिकाणी शब्दसंग्रह या ठिकाणी बघणार आहोत. लक्षात घ्या. मोरा वाळंबे सरांचं बुक या ठिकाणी शब्दसंग्रहासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. यामध्ये काही फसवणारे शब्दसंग्रह म्हणजेच काही ठिकाणी काय असते की जे काही एक्झाम सेट करणारे जे पेपर असतात ते काय करतात, नेहमी विद्यार्थ्यांनी अडकून पडावे आणि काही ठिकाणी फसावे या ठिकाणी काय असतात त्याप्रमाणे या ठिकाणी शब्दसंग्रह त्यांनी बनवलेला असतात. लक्षात घ्या. तेच आपण या ठिकाणी आज पाहणार आहोत. पार्ट 1 या ठिकाणी पाहणार आहोत, म्हणजे पार्ट 2 3 सुद्धा लवकरच चॅनल आपण टाकणार आहोत या ठिकाणी बघा. तर ज्यांनी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी आता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा की जेणेकरून तुम्हाला व्हिडिओ टाकतात त्याची पुढचे लेक्चर सुद्धा नोटिफिकेशन मिळून जातील. आणि यामध्ये काय असणार आहे, शब्द या ठिकाणी एकसारखेच असतात लक्षात, पण त्याचे अर्थ काय असतात, शब्द दिसायला सारखे असतात पण अर्थ त्याचे काय असतात त्या ठिकाणी वेगवेगळे असतात लक्षात घ्या. त्यातच काय करतो आपण फसतो आणि आपण काय आपले मार्क्स या ठिकाणी जातात लक्षात घ्या. त्यामुळे फसवणारे शब्दसंग्रह या ठिकाणी काय आपल्याला पाहिजे आहेत की आपल्याला येणाऱ्या आगामी पोलीस भरतीसाठी पैकीच्या पैकी मार्क आपल्या शब्दसंग्रहामध्ये येतील. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तुमचे या ठिकाणी बघा शब्दसंग्रहामध्ये तुमच्या या ठिकाणी पैकीच्या पैकी मार्क्स तुमचे येणार म्हणजे 100% गॅरंटेड. बघा या ठिकाणी काही समान वाटणारे पण काय असतात ते बघा या ठिकाणी अर्थ याचे कसे असतात, वेगवेगळे अर्थ असतात लक्षात. कसे असतात अर्थ याचे वेगवेगळे असतात लक्षात या ठिकाणी. ते कशा प्रकारे बघा या ठिकाणी कणव, कणव शब्द बघा या ठिकाणी म्हणजे काय असतं करुणा, पुढचा दया, नंतर काय कृपा, असे काही ठिकाणी वेगवेगळे शब्द येतात लक्षात घ्या. काय असतात करुणा, कणवला काय म्हणतात करुणा, दया, कृपा आणि काय माया, असे वेगवेगळे शब्द आहेत. नंतर काय कवन, या ठिकाणी काय करतो आपण एक्झाम मध्ये बऱ्यापैकी फसत असतो लक्षात घ्या. या ठिकाणी वरचं काय दिले कणव, खाली काय दिले कवन, कवन दिले बरं त्याचं काय कोण काय कोणता, कवनचा असे काय त्या ठिकाणी शब्दाचे अर्थ येतात लक्षात घ्या. तर पुढे पहा या ठिकाणी कनक, कनक म्हणजे काय ठिकाणी बऱ्याच वेळा समानार्थी शब्द सुद्धा या ठिकाणी तुम्हाला बऱ्यापैकी विचारतात. बा सुवर्ण म्हणतात त्याला काय, नंतर कांचन येते, नंतर काय सोने, नंतर पुढे काय येतं हिरण, हिरण्य, नंतर काय येतं हेम, हेम कांचन सुवर्ण सोने, असे काही वेगवेगळे शब्द या ठिकाणी येतात लक्षात घ्या. ते सर्वात महत्वाचं म्हणजे काय बऱ्यापैकी सुवर्ण कांचन लक्षात राहतं, पण या ठिकाणी काय ते तुमचं हिरण्य शब्द आहे या ठिकाणी काय होतं बऱ्याच वेळा आपल्या लक्षात राहत नाही लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही हे हिरण्यावर या ठिकाणी फुल फोकस या ठिकाणी करणे गरजेचे आहे लक्षात घ्या. या ठिकाणी महत्वाचा आहे पॉईंट. पुन्हा कडक, कडक म्हणजे काय ठिकाणी बघा टणक आला लक्षात घ्या, महाग, कठोर आणि काय झाल लक्षात घ्या. कडकला टणक माहिती आहे तुम्हाला, कठोर शब्द माहिती आहे, पण महाग शब्द माहिती आहे का कोणाला? कडक म्हणजे काय असतो, कडक म्हणजे काय असतो म्हणजे महाग आहे माहिती आहे का लक्षात घ्या. या ठिकाणी काय तुमच्या या ठिकाणी महाग शब्द आणि काय झाल, झाल शब्द या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवणे गरजेचे आहे, कारण हा बऱ्याचपैकी आपल्या वाचनात जास्त येत नाही. टणक कठोर आपल्याला कडकला माहिती आहे, पण महाग आणि झाल हे शब्द आपल्याला काय बऱ्यापैकी आपल्या वाचनात येत नसतात लक्षात घ्या या ठिकाणी. त्यामुळे ह्याच्यावर तुम्ही फोकस करणे गरजेचे आहे लक्षात घ्या. पुढं कटक, कटक म्हणजे काय बघा, संघ हे बऱ्यापैकी असतात, माहित आहे आपल्याला. या ठिकाणी आग्रह दिलाय, कष्ट, यातना, नंतर कुठला एकमत, असे वेगवेगळे शब्द या ठिकाणी दिलेत लागायचं. या ठिकाणी कट म्हणजे काय असतं बघा, आग्रह शब्द दिलाय. आग्रह आपल्याला बऱ्यापैकी माहित नसतो लक्षात, आग्रह सुद्धा तुम्ही लक्षात ठेवा, लक्षात. कष्ट, नंतर कुठला आला? यातना, कट म्हणजे यातना माहिती आहे बघा. एकमत, एकमत सुद्धा या ठिकाणी काय असतो, कट या शब्दाला या ठिकाणी काय तुमचा समानार्थी शब्द असेल, लक्षात घ्या. या ठिकाणी म्हणजे शब्द दिसायला बघा या ठिकाणी पूरक वन, कनव, कवन, कनक, कडक हे काय एकसारखे दिसायला दिसतात, पण त्याचे अर्थ कसे आहेत या ठिकाणी वेगवेगळे अर्थ लक्षात आहे. याच ठिकाणी काय करतो आपण फसवतो आणि एक्झामला सुद्धा अशाच प्रकारे पेपर सेट करतात की आपण त्या ठिकाणी जाऊन फसावे आणि आपला टाइम वेस्ट त्या ठिकाणी जावा आणि आपण चुकावे त्या ठिकाणी. बघा पुढे अजून काय असे शब्द आहेत बघा. या ठिकाणी अध्ययन, अध्ययन म्हणजे काय असतं बघा, त्या ठिकाणी बारीक सुद्धा बारीक बारीक इथे बघणे गरजेचे. अध्ययन म्हणजे काय असतं बघा या ठिकाणी म्हणजे शिकणे. अध्यापन म्हणजे काय असते, शिकवणे. पुढे बघा अभिनय म्हणजे काय, हावभाव करणे असते. अभिनय म्हणजे काय असते, हावभाव. आणि अभिनव म्हणजे काय असतं या ठिकाणी, नवीन असतं, लक्षात घ्या या ठिकाणी. नंतर पुढचा पहा ठिकाणी अर्भक म्हणजे काय असते, मूल. नंतर अर्भक आणि का अभ्रक, अभ्रक म्हणजे काय असते, पारदर्शक पदार्थ असतो बघा. या ठिकाणी सुद्धा बारकाईने लक्ष देणे गरजेचे. अर्भक म्हणजे लहान म्हणजे काय मुलं असतं. नंतर अभ्रक म्हणजे काय असते? पारदर्शक पदार्थ असतो बघा या ठिकाणी. इथंच काय आपण बऱ्यापैकी फसतो. पुढे पहा इनाम म्हणजे काय असतं, बक्षीस. पुढचं काय प्रामाणिक ला काय असतंय, प्रामाणिक म्हणजे काय ते? प्रामाणिक असे शब्द या ठिकाणी असतात समानार्थी बघा. पुढं ग्रहला काय असतं, घर असतं, लक्षात घ्या. आणि ग्रह म्हणजे सूर्यमालेतील का गोल सुद्धा असे येतात, लक्षात घ्या. ग्रह हे असं या ठिकाणी आलं तर काय ते तुमचं घर देणे, बरोबर ऑप्शन चेक करणे. आणि ग्रह आलं तर काय ठिकाणी सूर्यमालेतील गोल असे घर असतात बघा या ठिकाणी. असे तुम्हाला या ठिकाणी हे महत्वाचं आहे सुद्धा पॉईंट तुम्हाला इथे फसवतात बघा. पुढे पहा या ठिकाणी सदन म्हणजे काय असते, श्रीमंत. सदन म्हणजे काय असते समानार्थी शब्द त्याला बघा, सदन, सदन. आणि सनद म्हणजे काय असते बघा, काय असतात अधिकारपत्र. काय असतात अधिकारपत्र. सनद म्हणजे बघा तुम्ही कुठं कोर्टात किंवा कुठल्या कचेरीमध्ये ऐकलं असेल सनद म्हणजे काय अधिकारपत्र असतात. सन म्हणजे काय असतो, ते वर्ष असतो. आणि इथे काय बघा सन न आला म्हणजे कुठला आला, वर्ष आला. या ठिकाणी सन न असा आला म्हणजे काय तुमचा उत्सव आला, लक्षात घ्या. या ठिकाणी बारीक लक्ष देणे गरजेचे आहे. याच्यातून तुम्हाला काय बऱ्याचपैकी फसवतात बघा. सुवास म्हणजे कुठला आला, चांगला वास आला, सुवास घेतो. आणि सुहास म्हणजे कुठला, सुहास म्हणजे हसतमुख असणार, लक्षात बारकाईने लक्ष द्या या ठिकाणी. बा संत म्हणजे काय असतं, साधू पुरुष असतो. संत म्हणजे काय, साधू पुरुष असतो. आणि संत म्हणजे काय, एकदम सावकाश गतीने चालणारा असतो, लक्षात. संत आणि संत असे वेगवेगळे शब्द आहेत. उच्चार सारखेच निघतात पण त्याचे अर्थ काय ठिकाणी दिसायला सारखेच असतात, मग अर्थ काय तर भिन्न वेगळे असतात, लक्षात घ्या. इथेच आपण बऱ्यापैकी एक्झामला फसतो. पुढे पाय ठिकाणी सोबत, सोबत म्हणजे काय असते, स्वतःशीच काय ठिकाणी बोलणे असतं, लक्षात घ्या. स्वागत काय करतो, आदर सत्कार असं आपण करत असतो. पुढे पाय ठिकाणी हार म्हणजे काय असते, हार.
म्हणजे काय असते? पराभव, माळ सुद्धा असं म्हणतो, लक्षात घ्या. नंतर हारा म्हणजे काय येते? हारा म्हणजे मोठी टोपली येते. मोठी टोपलीलाच काय म्हणतात? हारा असे शब्द आहे बघा. मातालाच काय म्हटलं जातं? आई असं म्हटलं जातं. आणि माथा, माथालाच काय म्हणतात? डोके, मस्तक असं काय म्हटलं जातं बघा. पुढे पहा ठिकाणी अजून काही शब्द आहेत या ठिकाणी बघा. दुर्ग, दुर्ग या शब्दाला पहा ठिकाणी दुर्ग म्हणजे काय? किल्ला असतो. आणि दुर्गा म्हणजे देवीचे, देवाचे नाव असते. मन म्हणजे काय असते? अंतकरण असते. मान म्हणजे काय असतो? आदर असतो, लक्षात. रांग म्हणजे काय असते? ओळ असते. राग म्हणजे काय असतो या ठिकाणी? अनुस्वारावर काय आपण फसतो. नंतर काय? क्रोध. कष्ट म्हणजे काय असते? श्रम. अनल म्हणजे काय असते बघा ठिकाणी? अग्नी. आणि अनिल म्हणजे आलं तर काय तुमचं वार आहेत, लक्षात ठेवा. अनल म्हणजे काय आलं? या ठिकाणी सुद्धा आपण काय करतो? बऱ्यापैकी फसतो. अनल म्हणजे अग्नी, लक्षात द्या या ठिकाणी. आणि अनिल म्हटलं तर काय ठिकाणी तुमचं येईल? वारा येईल, लक्षात घ्या. दिसायला थोडी सारखेच असतात पण उच्चार निघताना पण अर्थ काय त्याचे वेगवेगळे भिन्न आहेत बघा. पुढे पाय ठिकाणी सामुदायिक म्हणजे काय ठिकाणी? सर्व लोकांचे असते. सामुदायिक म्हणजे सर्व लोकांचे. आणि सामायिक म्हणजे काय असते? दोघा तिघाचे मिळून असे असते, लक्षात घ्या. तर घट म्हणजे काय असते? भाडे असते, लक्षात घ्या. घट म्हणजे काय? भाडे. आणि घाट म्हणजे काय? घाट म्हणजे काय? डोंगरातील रस्ता असतो, लक्षात घ्या. पुढं पात्र म्हणजे काय असतो? योग्य असणे. आणि काष्ट म्हणजे काय? लाकूड असतो, लक्षात घ्या. पुढचा पाय ठिकाणी चिक्कू, चिक्कू म्हणजे काय तुमच्या या ठिकाणी? कंजूस असतो, लक्षात घ्या. आणि पुढं चिकू म्हणजे काय ठिकाणी? फळ असतं. कधी चिक्कूला सुद्धा आपण काय म्हणतो या ठिकाणी? चुकून जातो, लक्षात घ्या. पुढं गडी म्हणजे काय तुमचा? गडी म्हणजे काय आला? कामगार पुरुष. आणि गढी, गडी म्हणजे कुठला आला? छोटा किल्ला येतो. बा केसरी सुद्धा बऱ्यापैकी काय करतो आपल्याला फसवतो. अत्यंत महत्वाचं केसरी सुद्धा बाहेर. केसरी म्हणजे कुठला आला? सिंह आला. केशरी म्हणजे कुठला आला? रंगाचे नाव येतं, लक्षात घ्या. याच्यात आपण फसतो बऱ्यापैकी. नाथ म्हणजे कुठला आला? त्याला काय म्हणतात? मालक असं म्हणतात नाथला. आणि नात म्हणजे काय? मुलाची मुलगीची मुलगी अशा ठिकाणी आहे, लक्षात घ्या. याची काय आपण समानार्थी शब्द आहेत, लक्षात घ्या. जे अत्यंत महत्वाचे जे काय होते, शब्द दिसायला सारखेच असतात पण अर्थ त्याचे या ठिकाणी वेगवेगळे असतात, यातच आपण काय फसतो, लक्षात घ्या. आणि पुढचा आपण पार्ट 2, 3 सुद्धा काही ठिकाणी लवकर चॅनलला टाकणार आहोत. ते तुम्ही चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं आताच करून ठेवा की जेणेकरून व्हिडिओ टाकतात त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. Thank you.